नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. मी आयोबाईचे गाणे म्हणते. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आये व मरयेन नकाव घालू बोहिरेत राघो मका घालू बोहिरेत व हरण्या आल्या ताशी वारात हरण्याव आल्या ताशी वारात. आये व मरयेन शी जीव आल्या तशा गेल्या आल्या ता माझ्या हरण्याव तेनी समया लाविल्या, समया लाविल्या व तेनी समया लाविल्या. आये व मिलिनार आयाव बायनी भरला सोफा ये त्याला माझ्या चिमण्या जशा नागिनी गीती झेपा, नागिनी गीती झेपा जशा नागिनी गीती झेपा. आये व मरयेन नकाव कळवू एकाएकी साळू मैना राधा माझी माझी बावरी होईल सखी माझी व बावरी होईल सखी. आये व मरयेन भिंती व भिंतीला बाई खाय त्याला माझ्या चिमण्या व त्यांचा पवाडा ऐका, पवाडा ऐका व त्यांचा पवाडा ऐका. आये व ग मरयेन जनव मनीत बर झालं बाळ माझे बोलते त सोनव पुतवळीच गेलं सोनव पुतवळीच गेलं. आये व मरयेन दिराव बावेला सूत एक राजस बाळ माझे व चंद्र माझे वनी कळत माझे ननी कळत व चंद्र माझे मनी कळत. आहे.